प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, फक्त महाराष्ट्राच्याच नव्हे तर संपूर्ण भारताच्या राजकारणामध्ये प्रकाशजी आंबेडकर हे अतिशय शालीन, सभ्य व्यक्तिमत्व आणि उच्च विद्याविभूषित नेते, विचारवंत नेते म्हणून ख्यातकीर्त आहे. आपल्या रोखठोक बोलण्याने त्यांनी अनेकांना आपलं वैरी करून घेतलेलं आहे. अर्थात सत्य बोलणं आजकाल लोकांना पटत नाही आणि ते देखील राजकारणामध्ये राहून राजकारणाबद्दल सत्यमत प्रकट करणं हे तर मग बाकीच्यांना म्हणजे पचनी पडणं अशक्य आहे. आणि अशा वेळेला प्रकाशजी आंबेडकर कोणाची भीडभाड न ठेवता, कोणाचाही मुलाहिसा न बाळगता अतिशय परखडपणे आपलं राजकीय मत, आपलं राजकीय निरीक्षण नोंदवत राहतात. अर्थात या प्रकाशजी आंबेडकरांच्या मागं महाराष्ट्रातली संपूर्ण आंबेडकरी जनता एकवटलेली आहे. आंबेडकरी जनतेचे एकमेव स्वाभिमानी नेते म्हणून प्रकाशजी आंबेडकरांची ख्याती आहे. आणि अर्थातच संपूर्ण महाराष्ट्रातल्या खेडेपाड्यात, वाड्या वस्त्यांवरती जो आंबेडकरी समाज विखुरलेला आहे तो राजकीय दृष्टीने आणि सामाजिक दृष्टीने प्रकाशजी आंबेडकरांच्या मागे एकवटला आहे. अर्थात त्याला कारण प्रकाशजी आंबेडकर कोणाची लाचारी करत नाही, ते स्वाभिमानी नेते आहे अशी त्यांच्याबद्दलची प्रतिमा. अशा या प्रकाशजी आंबेडकरांनी उद्धव ठाकरेंना साथ दिली. अशा वेळेला साथ दिली उद्धव ठाकरेंना की ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या सेनेची, शिवसेनेची संपूर्ण दानादान उडालेली होती, पांगापांग झालेली होती. अर्थात ती पांगापांग अजूनही सुरू आहे. अजूनही उद्धव ठाकरेंना सोडून जाणाऱ्यांची रोजच्या रोज रांग लागलेली आहे. उद्धव ठाकरे एका अर्थी राजकीय पंगू झालेलं व्यक्तिमत्व, राजकीय अपंगत्व आलेलं व्यक्तिमत्व. ज्या राज ठाकरेंना त्यांनी संपलेला पक्ष म्हणून हिनवला त्याच राज ठाकरेंबरोबर त्यांना युती करण्याची घाई झालेली आहे. अर्थात राज ठाकरेंकडून त्यांना अपेक्षित प्रतिसाद येत नसतानाही उद्धव यांना घाई झालेली, याच्यावरून त्यांच्या राजकीय अपंगत्वाचं प्रमाण आपल्याला लक्षात येत आहे. अशा या उद्धव ठाकरेंना प्रकाशजी आंबेडकरांनी प्रामाणिकपणे साथ दिली. शिवसेनेबरोबर सगळे राजकीय मतभेद बाजूला सारून युती केली, उद्धवजींना साथ दिली. पुढं काय झालं, उद्धवजींनी काय केलं?
हा उद्धवजी ठाकरेंचं शिवसेनेवरती कमांड आहे किंवा नाही माहीत नाही, परंतु त्यांचा जो प्रवक्ता आहे संजय राऊत, ज्या माणसाची पात्रता प्रकाशजी आंबेडकरांच्या सावलीत उभी राहण्याची सुद्धा नाही, अशा माणसाला प्रकाशजी आंबेडकरांच्या विरोधात बोलायला ठेवलं की काय अशी शंका त्यावेळेला निर्माण झाली. शिवसेनेच्या ठाकरे गटाबरोबर प्रकाशजी आंबेडकरांनी युती केली आणि ठाकरे गट हा महाविकास आघाडीबरोबर गेला. त्यावेळेला अर्थातच एक स्वतंत्र पक्ष म्हणून प्रकाशजी आंबेडकरांना महाविकास आघाडीमध्ये मानाचे स्थान असायला हवे होते, परंतु प्रकाशजी आंबेडकरांना महाविकास आघाडीमधूनच बाहेर काढायचं, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेबरोबर असणाऱ्या युतीमधून त्यांना बाहेर काढायचं, यासाठी डावपेच आखल्या गेले, षडयंत्र आखल्या गेलं. आणि ह्या ना त्या प्रकारे प्रकाशजी आंबेडकरांना प्रचंड म्हणजे त्यांनी त्रास द्यायला सुरुवात केली की स्वतःहून प्रकाशजी आंबेडकर म्हणणार की मी ह्या महाविकास आघाडीमधून बाहेर पडतो. इथपर्यंत त्यांनी प्रकाशजी आंबेडकरांना टॉर्चर करण्याचा प्रकार केला. आणि ते देखील कोणाकडून, तर ज्याची प्रकाशजी आंबेडकरांच्या सावलीत उभी राहण्याची देखील पात्रता नाही अशा व्यक्तींकडून. मग कधी ते सुषमा अंधारे असतील, कधी ते संजय राऊत असतील, अशा दुय्यम लोकांच्या माध्यमातून प्रकाशजी आंबेडकरांना ट्रोल करण्यात आलं. आणि मग प्रकाश आंबेडकरांना आम्ही 6 जागा देत होतो, 8 जागा देत होतो, या खोट्या बातम्या पेरण्याचं हे काम ह्या लोकांनी केलं, संजय राऊत आणि त्यांच्या त्या इतरांनी ते केलं. आणि प्रकाशजी आंबेडकर म्हणतात की बाबांनो, तुम्ही मीडियासमोर काय म्हणता की आम्ही 6 जागा दिल्या, 8 जागा दिल्या, त्या कोणत्या दिल्या त्या तर सांगा, आणि कोणत्या मीटिंगमध्ये असं तुम्ही जाहीर केलं तेही सांगा. सांगायला तयार नाही. मीडियावाले मात्र त्यांची एकतर्फी बातमी लावून धरायचे. अर्थात प्रकाशजी आंबेडकरांबरोबर ह्या लोकांनी, उद्धव ठाकरेंनी, मी ते स्पष्टपणे बोलतो की उद्धव ठाकरेंनी एक प्रकारे प्रकाशजी आंबेडकरांबरोबर राजकीय गद्दारी केली. प्रकाशजी आंबेडकरांनी एकनाथ शिंदेंनी ज्या वेळेला उठाव केला, एकनाथ शिंदे यांनी ज्या वेळेला उद्धव ठाकरेंच्या पक्षाला खिंडार पाडलं, खिंडार नव्हे अख्खी शिवसेना ते घेऊन गेले, संपूर्ण शिवसेना ते घेऊन गेले. अशा वेळेला प्रामाणिकपणे उद्धवजींना राजकीय साथ देणाऱ्या प्रकाशजी आंबेडकरांबरोबर एका दुय्यम व्यक्तीच्या माध्यमातून हल्ला करणं किंवा त्यांना ट्रोल करणं किंवा त्यांना महाविकास आघाडीच्या बाहेर पडायला भाग पाडणं, या गोष्टी निश्चितपणे उद्धवजींना माहीत नाही असं नाही, उद्धवजींच्या सांगण्यावरून झाल्या नसतील असंही नाही.
जर तसं काही असेल, उद्धवजींना यातलं माहीत नाही असं आपण गृहीत धरलं तर याचा अर्थ उद्धवजींचा शिवसेनेवरती कमांड नाही. शिवसेनेवरती संजय राऊतांनी कमांड केलेली आहे उद्धव ठाकरेंच्या, असं म्हणायला वाव राहतो. आणि म्हणून मी म्हटल्याप्रमाणे की प्रकाशजी आंबेडकरांनी इमानदारीने उद्धवजींना साथ दिली, परंतु उद्धवजींनी मात्र ती साथ निभावली नाही. त्यांनी राजकीय गद्दारी केली, राजकीय धोका दिला आणि ह्या धोक्याचा बदला, आपल्या भावाचा बदला आनंदराज आंबेडकरांनी घेतला की काय असं वाटू लागतंय. कारण एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेबरोबर आनंदराज आंबेडकर यांनी युती केली. एक प्रकारे त्यांनी आपल्या भावाचा बदला घेतला आहे, आपल्या भावाचा झालेल्या अपमानाचा बदला घेतला आहे. आनंदराज आंबेडकर यांचे बंधू कोणी साधे सुधे नाही, करोडो करोडो भारतीयांचे ते नेते आहेत, करोडो वंचितांचे ते आधारस्तंभ आहेत, करोडो शोषित पीडितांचे ते नेते आहेत, मार्गदर्शक आहेत, आधार आहेत. अशा ह्या करोडोंच्या पोशिंद्याला, नेत्याला, मार्गदर्शकाला धोका ज्याने दिला त्या उद्धव ठाकरेंच्या उबाठा सेनेच्या विरोधात एक प्रकारे आनंदराज आंबेडकर यांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर जाऊन बदला घेतलाय असं म्हणायला हरकत नाही. अर्थात हा बदला महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये किती प्रभावी ठरतो ते आपल्याला पाहावं लागणार आहे. आनंदराज आंबेडकरांची निश्चितपणे आंबेडकर समाजामध्ये एक पत आहे. बाबासाहेबांचे नातू म्हणून तर त्यांच्याबद्दल आदर आहेच आहे, परंतु एक विचारवंत नेतृत्व आणि आक्रमक नेतृत्व म्हणून देखील त्यांची महाराष्ट्रात ख्याती आहे. एकनाथ शिंदे हे देखील आक्रमक नेतृत्व आहे, आनंदराज हे देखील आक्रमक आहे आणि हे दोन्ही आक्रमक नेते एकत्रित आल्याच्या नंतर निश्चितपणे महाराष्ट्राच्या राजकारणामधला झोत आणि पोत हा बदलल्याशिवाय राहणार नाही. राजकारणाचे वारे हे आता वेगाने वाहू लागलेले आहेत, निवडणुकीचे वारे वेगाने वाहू लागलेले आहे. अशा वेळेला आनंदराज आंबेडकरांनी एकनाथ शिंदे यांच्याबरोबर युती करून एक प्रकारे आपल्या भावाचा घेतलेला हा बदला आहे असं मला या ठिकाणी वाटतंय. तुम्हाला काय वाटतंय याबद्दल आपण कमेंट बॉक्समध्ये मला कळवा, आपल्या सूचना सांगा, आपलं मत नोंदवा. जय भीम.
प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.